सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
सत्ता असो किंवा नसो, विकास कामात नेहमीच अग्रेसर राहिलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्याकडून अजूनही लाखो रुपयांचे विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटने सुरू आहेत. माझा जिल्हा परिषद गट हा राज्यातील सर्वात मोठा आणि विकासात्मक राहिला पाहिजे, अशी महत्वाकांक्षा उरी बाळगलेल्या बुट्टे पाटील यांनी पाईट जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात विकास कामे केली आहेत. यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजले असले तरी विकास कामात व्यस्त असलेल्या बुट्टे पाटील यांना मतदारांचा पाठिंबा वाढतच असल्याचे चित्र पाईट जिल्हा परिषद गटात दिसत आहे. विकासाच्या मुद्द्यावरच पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटाची निवडणूक होणार असल्याचे स्वतः मतदार सांगत आहेत. नुकताच इच्छुक उमेदवार सुनीता बुट्टे पाटील आणि शरदभाऊ बुट्टे पाटील हे विकास कामांच्या भूमिपूजनाच्या माध्यमातून गटातील गाव, वाडी, वस्तीचा दौरा करत आहेत. कुरकुंडी भोगसे वस्ती येथील रस्त्याच्या नूतनीकरण कामासाठी तब्बल 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर कुरकुंडी किवळे कुरकुंडी जुना रस्ता 10,50,000 रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.